महाराष्ट्र राज्याने नुकतेच 13 कोटी वृक्ष लागवडीचे उद्दिष्ट पूर्ण केले आहे. 1 ते 31 जुलै दरम्यान संपूर्ण राज्यात ही वृक्ष चळवळ जोमाने सुरू असतानाच 30 जुलैला pusad वन विभागाने अवैध वृक्षतोडी विरोधात एक मोठी कार्यवाही केली आहे. ही घटना आहे pusad वन विभागाच्या pusad वनपरिक्षेत्राअंतर्गत खंडाळा गावाजवळील अमृतनगर वस्तीतील. एका विशिष्ट जमातीतील लोकांची ही वस्ती. या वस्तीतील बहुतांश लोकांचा व्यवसाय म्हणजे अवैधरित्या वृक्षतोड करणे आणि बहुमूल्य वनसंपत्तीची अवैध विक्री, जंगलामध्ये अवैध प्रवेश करणे, वन कर्मचारी अधिकारी यांना न जुमानणे. या वस्तीत वनविभागाचे पथक गेलेच तर स्त्रियांनी समोर येऊन वस्तीत प्रवेश न करू देणे, यामुळेच आजपर्यंत यांच्यावर फारशी कार्यवाही करण्यात आली नव्हती. यांची मनमानी एवढी वाढली की संरक्षित वनक्षेत्रामध्ये वनविभागाच्या गस्ती पथकावर यांनी चक्क हल्ला केला.
इस बाग में पहले भी तकरार आती रही है. वन विभाग के कुछ ऑफिसर्स वन गार्ड के ऊपर अटैक और उनके ऊपर हल्ला का भी यहाँ पर प्रकरण हुआ है.
या घटनेला माननीय उपवनसंरक्षक श्री अरविंद मुंढे यांनी अत्यंत गंभीरतेने घेत पोलीस विभागाच्या सहाय्याने वस्तीमध्ये दिनांक 17 जुलै रोजी आरोपींची शोध मोहीम राबविली. या शोध मोहिमेदरम्यान मोठ्या प्रमाणात वनसंपत्तीचा अवैध साठा आढळून आला. हा साठा जप्त करायचाच हे ध्येय समोर ठेवून माननीय उपवन संरक्षक यांनी आखणी सुरू केली. कार्यवाहीची तारीख 30 जुलै ठरली. सकाळी 8:30 वाजता येलदरी तपासणी नाका या ठिकाणी विभागातील निवडक अधिकारी व कर्मचारी यांना शस्त्रांसह एकत्रित करण्यात आले. या ठिकाणी त्यांना काय कार्यवाही करायची आहे याची इतंभूत माहिती देण्यात आली. यावेळी 5 पथकं तयार करण्यात आली आणि प्रत्यक्ष कार्यवाही समजावून सांगण्यात आली. इथून निघून कर्मचाऱ्यांचा हा ताफा अमृतनगर वस्तीत धडकला. प्रत्येक पथकाला कार्यवाहीचे आदेश देण्यात आले आणि प्रत्यक्ष कार्यवाहीला सुरुवात झाली.
वन विभागाचे लाकडं अवैधरित्या आपण साठवणूक करून ठेवलेली आहे, त्याची सर्चिंग होणार आहे.
यावेळी सागवान गोल, चौरस नग व त्यापासून तयार केलेले पलंग, चारपाई इत्यादी माल जप्त करण्यात आला. मुद्देमाल हस्तगत केल्यानंतर त्यांना उचलण्यासाठी, त्यांच्या वाहतुकीसाठी मजूर व ट्रॅक्टर तैनात ठेवण्यात आले होते. जप्त करून त्यांची नोंद करून तो माल ट्रॉलीमध्ये भरल्या जाऊ लागला. पाहता पाहता ट्रॉलीने भरून भरून माल बाहेर येऊ लागला. सुरक्षेच्या दृष्टीने या मोहिमेदरम्यान दंगा नियंत्रण पथक, खंडाळा पोलीस स्टेशनचे कर्मचारी तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी श्री बन्सल स्वतः उपस्थित होते.
मुद्देमालाची शेवटची ट्रॉली भरून रवाना झाल्यानंतर सर्वांचे पुन्हा एकत्रीकरण करण्यात आले. त्यानंतर पाचही पथकांच्या प्रमुखांनी कार्यवाही पूर्ण झाली असून या दरम्यान पथकातील सर्व सदस्य सुखरूप असल्याची खात्री दिली. यानंतर जप्त केलेला माल येलदरी येथून सिंगद आगार येथे पाठविण्यात आला.
लकड़ी चोरी की शिकायत पहले भी आती रही है, तो आज DFO Arvind Munde साहब के आदेश से के कहने के अनुसार वन विभाग और पुलिस विभाग ने मिलकर इधर सर्च ऑपरेशन लिया। इधर काफ़ी बड़ी मात्रा में लकड़ी मिली है।
25.890 घनमीटर एवढा माल जप्त केला. पहिल्यांदा येलदरी या ठिकाणी जमा केला. तिथून पूर्ण त्याचं मेजरमेंट वगैरे नगनिहाय घेऊन माल पूर्ण आजच सायंकाळपर्यंत सिंगट डेपो येथे वाहतूक केला.
सर्व वनपरिक्षेत्रनिहाय टीम करून आम्ही येलदरी मार्गे खंडाळे येथे जाऊन अमृतनगर येथे जे धाड सत्र केलं ते आत्ता सायंकाळी 7:30 वाजता पूर्णतः जवळपास 26 घनमीटर माल हा वाहतूक करण्यात आला आहे.
या मोहिमेदरम्यान माननीय पोलीस अधीक्षक श्री एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनात नायब तहसीलदार श्री जे. एम. राठोड, सहाय्यक वनसंरक्षक श्री पायघन, श्री करे, उपविभागीय वन अधिकारी श्री थोरात यांच्यासह pusad वनपरिक्षेत्र अधिकारी श्री एस. बी. गिरी, वनपरिक्षेत्र अधिकारी Shri D. G. Pawar, Shri S. S. Sawant, Shri Hemant Ubale, Shri R. G. Ratnaparkhi, Khandala police स्टेशनचे ठाणेदार श्री ठाकूर यांनी प्रत्यक्ष सहभाग घेत महत्त्वाची जबाबदारी पार पाडली. या कार्यवाहीतून pusad वन विभागाने एकच संदेश दिला आहे, तो म्हणजे वनसंपदेच्या रक्षणार्थ सदैव तयार pusad वनविभाग.